नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबरचे नियमित वेतन देयकाबाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. तर नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत आदेश. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर वेळापत्रकानुसार आता माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक सादर करताना डी डी ओ एक यांनी डी डी ओ टूकडे देयक फॉरवर्ड करण्यासाठी तेरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक आणि गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिसाक्षरीसह पंचायत समितीकडे पंधरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत सादर करण्याचे निर्देश सदर निर्णयात दिलेले आहे. तर डी डी ओ टूने शालार्थ प्रणालीतून देयक डी डी ओ थ्रीकडे एकोणवीस नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग येथे सादर करण्यासाठी बावीस अकरा दोन हजार चोवीसपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. दिलेल्या आदेशानुसार सदर वेतन देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण क्रमांक प्राप्त झालेले आहेत अशांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतन देयकातून एन पी एस रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार असतील अशांची एन पी एस वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असेही निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना आज शालार्थ I D मिळाले आहेत अशांचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक व I F C code Shalarth प्रणालीमध्ये सी एम पी बँक डिटेल्सच्या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.